अमरावती महानगरपालिकेचे महापौर उपमहापौर पदाची निवडणूक पार पडत असताना सभागृहात भाजपाचे महापौर पदाचे उमेदवार श्रीचंद तेजवाणी यांच्या नावाची घोषणा होताच त्यांच्या बाजूने युवा स्वाभिमान पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांनी हात वरती करून पाठिंबा दर्शवला होता. या दरम्यान ए I am I एमच्या लीलाबाई कांबळे या महिला उमेदवारांनी सुद्धा भाजपाच्या बाजूने हात वरती करून आपला पाठिंबा दर्शवला. यावेळी सभागृहात एकच खळबळ उडालेली होती. एमआयएमच्या बाकी सदस्यांनी त्यांना हात खाली करण्याची विनंती केली, मात्र लीलाबाई कांबळे यांनी आपला पाठिंबा पूर्णपणे भाजपला दर्शवलाय.
राष्ट्रवादीने केलं. राष्ट्रवादी आहे. एमआयएमचे एमआयएमचे केलं.
राष्ट्रवादी स्वाभिमान.
ते कोण आहे बा? ते बडनेरा आहे कांबळे आहे का? हात खाली करा म्हणते.
अरे काय नाव आहे त्यांचं? नाव काय आहे भैया?
हो, टाळ्या कोण वाजवणार बा?
नाव काय आहे नाव?
तेजवानी.
नाही नाही त्याचा एम I कोणते मॅडम आहे ते?
madam आहे त्या. कांबळे आहे का? कांबळे जुनी असती.
बडनेरा बडनेरा.
जुनी असती.
बडनेरा जुनी वस्ती.
जुनी असती कांबळे एम I am.
हा, देव बरं.
हॅलो.
एम I am के कांबळे ने मतदान के हाथ ऊपर किया. हाँ, माने भाजपा.
जसा टाइम भेटेल तसा पाठवतो मी त्यांचं नाव.